रस्त्याच्या कारणावरून भोसा येथील पैनगंगा नदीपात्रात रेती तस्करांचा गोळीबार, पंचवीस जणांवर महागाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल. महागाव तालुक्यातील भोसा आणि आर्णी तालुक्यातील साकूर या दोन रेती घाटाच्या रस्त्याच्या वादात रेती तस्करांचा पैनगंगा नदीपात्रात दोन गटात भीषण हाणामारी झाल्याची घटना घडली असून गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्चच्या रात्रीच्या दहा वाजताच्या दरम्यान हा थरार घडला असून चार ते पाच वाहनाची तोडफोड झाली आहे. या दरम्यान दोन्ही गटाकडून पंचवीस राऊंड फायर झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली. या दरम्यान दोन गटात हाणामारी, दगडफेक झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. मात्र या दरम्यान कोणतीही जीवितहानी झाली नसून सदर घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे पुसदचे गजानन गजभारे, महागाव स्टेशनचे ठाणेदार घटनास्थळी पोहोचून परिस्थितीची पाहणी केल्यानंतर हाणामारीतील पंचवीस जणांवर विविध कलमान्वये महागाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास महागाव पोलीस करत आहे.